प्रदेशात काँग्रेस फक्त चार मतदारसंघा, तिनूच मतदार, चार मतदारसंघापुरती सीमित उरल्या म्हटलें. तेंच्यांनीच म्हटलें, काँग्रेस आतां चार मतदारसंघापुरतीच सीमित. थोडेशे तेंच्या कडेन जर चड काम केलें जाल्यार तांचें म्हणणें आहा की तेंचे अलायन्स पार्टनर, इंडिया अलायन्सचे पार्टनर हेच एग्रेसीव आशिल्ले, सामके झगडी करपाक बीन फिल्डार आशिल्ले. तेंच्यांनी खऱ्या अर्थान दाखोवन दिलें की आमी ओरिजिनल काँग्रेस मॅन म्हणून आमी सामके हें तेंच्यांनी दाखोवन दिलें. काय आतां कोण टेक ओवर बीन करपाचो जाल्यार म्हाका खबर ना, बट ते एक तेंच्यांनी फर्मपणे आनी ते इंडिया अलायन्सचे पार्टनर आसले पळय न्ही, तांकां कळोंक जाय आतां लीड येयले काय इंडिया अलायन्स विसरतले. म्हणजे थंय काँग्रेसांनी दावो करपाक सुरवात केला. तेंच्यांनी फुडली कोणाक काँग्रेस तिकेट दितली ती सांगल्या. ती इंडिया अलायन्सवाल्यांनी जेंच्यांनी सपोर्ट केल्लो पळय न्ही, ते आम आदमी पार्टीन आतां विसरपा जाय, कारण तो मुख्यमंत्रीच भितर आहा. ते आतां फुडें अलायन्स बीन तेंचें उरचें ना काँग्रेसीन. हे हांवें तुमी म्हणटले आसले तांकां बेश्टोवपाक सांगता काय म्हणून म्हणून आतां सांगला, पयलीं सांगूंक ना. ओके, ती तेंच्यांनी अलायन्स बिलायन्स सगळें आतां विसरपाचें. काँग्रेसवाल्यांनी थंय तयारी करपाक सुरवात केली, आमकां कांय हरकत ना, करुनी तयारी म्हणून हांवें सांगलां. सत्ताविसाच्या इलेक्शनाक आमी पळयता. बट एक काँग्रेसीन हें इलेक्शन हे विकासाच्या मुद्द्याचेर लडूंक ना. काँग्रेसीन सगळ्या जाणांच्या सपोर्टाचेर, हे धर्माच्या आदाराचेर, हे जातीच्या आदाराचेर राजकारण व्हरपाचो प्रयत्न केलो. भारतीय जनता पार्टी धर्म आनी जात ह्या आदाराचेर केन्नाच इलेक्शन लढना. ऑलवेज आमी म्हणटा की आमी विकासाच्या मुद्द्याचेर इलेक्शन लढटा. आमी विकसीत भारत ट्वेंटी फॉर्टी सेवन, विकसीत गोवा ट्वेंटी फॉर्टी सेवन, आमी कितें कामां केल्या, काँग्रेसीन कितलीं कामां केल्लीं, ताका लागून तेंच्या कडेन सांगपा खातीर एकूय मुद्दो नाशिल्लो. तेंच्यांनी बाबा आमच्या डबल इंजीनच्या सरकारांतले आमी कामां सांगतालीं, तेंचे डबल इंजीन सरकार आसली तेन्नाची कामां तेंच्यांनी सांगूंक जाय आसली. गोंयांक तेंच्यांनी कांयच करूंक नासलें म्हणून तेंच्यांनी सांगपाकूय कांय नाशिल्लें. नाहक आरोप भाऊचेर म्हाजेर बीन करपाक लागले थोडे थोडे बेश्टेच. खरें म्हणजे ते सांगलें हांचे दोळे धांपून चलता म्हणून तेंच्या कडेन सांगपाकूय कांय नाशिल्लें. आमी एकंदर ह्यो सगळ्यो गजाली सांगता आसतना हांव हेंय सांगतलो की घडये कदाचीत आमी उत्तर गोंयांतलो एकूय मतदारसंघ आमी फाटीं उरचे ना. विसांतल्या वीस मतदारसंघांनी आमी फुडें आसतले. घडये कदाचीत सावथ गोंयांतल्या असो हेंय बी एक्सप्रेस करपाक फाटीं फुडें ना, स मतदारसंघांनी आमी थोडेशे फाटीं आसा, स मतदारसंघांनी. पण आमी इतक्या हातूंतल्यान लीड ती ओवरकम केल्या आनी खंयच्या मतदारसंघांनी तेंय बी तुमकां सांगता हांव. सावर्डे मतदारसंघ, ओके, मागीर काणकोण मतदारसंघ, फोंड्या मतदारसंघ, शिरोडा मतदारसंघ, मडकय मतदारसंघ, ओके, सांगें मतदारसंघ म्हणल्यार सगळ्यांत लिडीन आसलेले मतदारसंघ आतां बरोवन दवरात. सावर्डे, फोंडा, मडकय आनी शिरोडा हितून चड लीड. सेकंड टप्प्यांत काणकोण, सांगें, ओके, हातूंतल्यान लीड आसतली, बरोवन दवरात. सो तुमकां तेंय बी सांग, स खंयचे ते तुमी सोदून काडात. स मतदारसंघात मातशे फाटीं आसतले, मातशे म्हणल्यार आं म्हणून आमी हे ओवरकम ह्या हातूंतल्यान करतले.
झगडी जावं शकता.
पण साठ हजाराची मार्जीन ही नक्की आसा, शंबर टक्के आसा. ताका लागूनच हांव परत एकदां म्हणजे जनतेचे विशय हे सातत्यान आमी वेगवेगळे सोडयत आसता, तांच्या कडेन कांयच विशय उरूंक ना. म्हणून कोणी तरी एस टी पॉलिटिकल रिजर्वेशनाचे आमीच केले, कोण तरी दोग जाण बसले एस टीचो सपोर्ट म्हणपाक लागले तांकां. एक जालें कोण तरी परत चार जाण उठले आनी म्हणाले ओबीसीचो सपोर्ट हेंकां. अरे भाऊच आमचो ओबीसी, भाऊ आमचो ऑल गोवा लिडर येदो व्हडलो आहा, नॅशनल लेवलाचेर भाऊ. आनी उठ्ठा आनी कोण तरी दोग तीग जाण आदले दीस इलेक्शनाच्या बीन प्रेस घेवन लोकांक सांगपाक. गोंयचे लोक सुशिक्षीत आसात, गोंयचे लोक आमी जाका म्हणटा हुशार आसात, ओके, एड्युकेटेड आसात. त्या खातीर खंयच्याच जाती धर्माच्या आधाराचेर मतदान करिना, हाज्याय फुडें करचे ना. आनी नवो मतदार जो आहा पळय न्ही, ते तर आतां खूब अलर्ट जाल्या, ते एक स्टेप फुडें वचून आनी म्हणटा तशें मोदीजीचें विजन विकसीत Bharat twenty forty seven, innovation, आमी स्टार्टअप, परत फार्मास्युटिकल हब्स, आमी जे म्हणटा की ग्लोबल मार्केट इंडियात जावचें हाजें स्वप्न आमी तांकां दाखयता. हाज्या सारकेली ती तुका हेका रिजर्वेशन दी, तेका असले म्हणजे हे जे सांगतात हे उठसूट ह्यो नाका जाल्ल्यो गजाली ज्यो आहा पळय न्ही, हेंच्यांनी त्या इलेक्शनान हाडपाचो प्रयत्न केलो. थोडे आसा आनी हे तेंच्यांनीच सोडलेले, काँग्रेसीन सोडलेले सगळे पिल्लू आशिल्ले. ओके, तांकां ती संवय जाल्ली आहा, हेका उबो कर तेका उबो कर, आपूण ना थोडेशे वेगवेगळे कडल्यान ते करीत आसतात. त्या खातीर हांव हातूंतल्यान खंयसरूच आमी मात सुद्दां न डगमगता. ओसीआयचोय विशय ओवरसीज ओवरसीज इंडियन कार्ड आमीच रिजॉल्व केलो. एस टी पॉलिटिकल आतां परतूय सांगता हांव, इलेक्शन जाल्या उपरांत एस टी पॉलिटिकल रिजर्वेशन सुद्दां आमीच रिजर्व केलो. काँग्रेसीन वगीच एस टी मुख्यमंत्री दितले म्हणून सांगून लोकांक फटोवपाचो प्रयत्न करूं नाकात, लोक गोंयांतले फटोवचे ना हें सांगता. मदींच कोण तरी उठलेलो एक पार्टी येयल्लो आनी ओबीसी मुख्यमंत्री, लोकांक फटोवपाचें काम हें सदांच ह्या पॉलिटिकल पार्टींनी केलां. हांव हें इलेक्शन जाल्या उपरांत आयज सांगता परत एकदां, आनी आमी फर्म आसा, आमी जनतेच्या सेवे खातीर आसा. आमकां देश प्रथम लोक प्रथम ह्या भावनेंतल्यान आमी सदोदीत काम करीत आयल्या. लोकांच्या सेवे खातीर आमी इलेक्शन जालें म्हणजे घरा बसतले न्ही, आमचें परत आयच्यान परत एकदां काम सुरवात जालें. ओके, सदोदीत सरकारांतले आसतले किंवा पार्टीचें संघटन आसतलें म्हणून सांगलें हांवें म्हाज्या भाशणांतल्यान मुद्दो क्लियर आसलो, एक विकास, दुसरें संघटन, ह्या दोन बेसिसाचेर आमी निवडणुका लढल्यो. लोकांनी आमकां बरो प्रतिसाद दिलो, ते हांव सगळ्या लोकांचे irrespective of the caste and creed सगळे जाण आमच्या बरोबर रावले आनी अशाच पद्दतीन विकासाच्या कामाक आमच्या बरोबर रावचे ही सगळ्यां कडल्यान अपेक्षा करता. आनी आमी नॉर्थ अँड सावथ हे दोनूय सीट जिखता. अब की बार चार सौ पार फिर एक बार मोदी सरकार ही टॅगलायन आमच्या प्रचाराची ही खरी जाता. आनी हे पळोवपा खातीर चार जुनाक परत एकदां त्या प्रेस कॉन्फरन्साक ना जाल्यार म्हाका विचारात, इतकें सांगता. आनी तुमकांय बी हांव देव बरें करूं म्हणटा.
मोती दोंगरार अशी कसली राजकीय समिकरणां आसलीं जाका लागून काल तुमचो म्हत्वाचो वेळ तुमकां थंय घालोवचो पडलो?
कसली?